नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण kuhi तालुक्यातील मुक्काम धामणा येथील प्रगतशील शेतकरी श्री शेषरावजी गवळी यांच्या शेतावर आलेलो आहोत आणि यांनी यावर्षी यांच्या शेतामध्ये आपण धानाचे पीक प्रात्यक्षिक दिलेले आहे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत. तर आपण पाहत आहोत की यांचं धानाचं पीक खूप छान आलेलं आहे. तर त्यांनी या धान पिकाचं कसं काही व्यवस्थापन केलेलं आहे याबाबत आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. तर नमस्कार गवळी साहेब.
नमस्कार जी.
गवळी साहेब, हे जे SRT तंत्रज्ञान आहे अलीकडे खूप प्रचलित होत आहे, तर आपल्याला याची माहिती कुठून मिळाली?
कृषी अंतर्गत आत्मा यांचं एक दिवसीय प्रशिक्षण नागपूरला वनश्रीमध्ये होतं. त्या प्रशिक्षणाला मी हजर होतो आणि तिथूनच मी या SRTची संकल्पना घेतलेली आहे.
अच्छा. गवळी साहेब, याच्या अगोदर तुम्ही SRTची लागवड केलेली आहे का, की ही पहिलीच वेळ आहे तुमची?
नाही, ही माझी सर पहिलीच वेळ आहे.
अच्छा, तर तुमचा कसा काय अनुभव राहिला यावर्षीचा?
यावर्षी मी मे महिन्यामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड पाडले.
अच्छा.
त्याच्यातलं अंतर जे होतं 160 सेंटीमीटर, आपले 136 सेंटीमीटर घेतलेलं आहे.
अच्छा, दोन ओळीतलं अंतर.
दोन ओळीतलं अंतर. आणि बेड टू बेड हे जे आहे,
दोन झाडातील अंतर किती घेतलंय तुम्ही?
दोन झाडातील अंतर हे 25 सेंटीमीटर आहे. आणि माझ्याकडे SRTचा साचा न मिळाल्यामुळे मी दोरीच्या सहाय्याने त्याचं जे माप केलं, ते 25 बाय 25 सेंटीमीटर बराबर केलं आणि 1 मीटरची अशी लाईन फाडली.
अच्छा. अच्छा.
हा, त्या लाईननुसार मग मी लागवड केली बायाच्या सहाय्याने.
अच्छा, म्हणजे तुम्ही मार्किंग करून त्या ठराविक अंतरावर लागवड केली.
ठराविक अंतरावर लागवड केली.
अच्छा, तर आता आपण जे पारंपरिक पद्धतीने जी धान पिकाची लागवड करतो आणि यावर्षी तुम्ही SRT पद्धतीने लागवड केलेली आहे, किती एकरामध्ये लागवड केली आहे तुम्ही?
हे सर मी 1 ते 1.5 एकरामध्ये माझी लागवड आहे.
अच्छा, तर तुमचा अनुभव कसा का राहिला आणि तुम्ही जे लागवड केलेली आहे तर याच्यामध्ये आता आपण जमिनीच्या मशागतीपासून तर थेट आतापर्यंत तुमचा खर्च किती झालेला आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने याचं व्यवस्थापन केलेलं आहे याबाबत आपण थोडी माहिती द्या.
मी यावर्षी पहिल्यांदा नांगरटी केली एकेरी दुहेरी. त्याच्यानंतर वखरणी करून सनीनी एकदाच बेड फाडले. हे आता लॉंग टाइम म्हणजे 10 वर्ष माझे हे बेड चालणार आहे. त्याच्यामुळे मी हे कायमस्वरूपी ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये जो बियाण्याचा जो खर्च आहे, जो मला एका एकराला 10 ते 15 किलो लागायचा, तो याच्यामध्ये फक्त एका एकराला मला 7 किलोच लागलेला आहे. त्याच्यामुळे जो बियाण्याच्या खर्चामध्ये माझा लेबर खर्च निघालेला आहे, बायाचा मजुरीचा खर्च, आणि जो मला चिकलणीला वखरणी याला रोवणीला खर्च यायचा तो तेवढा खर्च माझा मायनस झालेला आहे. त्याच्यामुळे मला SRT पद्धती अगदी योग्य वाटत आहे.
अच्छा, तर मजुरीचा खर्च याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाचत आहे.
वाचत आहे.
अच्छा, तर याच्यानंतर तुम्ही खत व्यवस्थापनासाठी कसं काय केलेलं आहे याच्यामध्ये?
खत व्यवस्थापन मी सुरुवातीलाच DAP दिलेला आहे याच्यामध्ये. मजूर ज्यावेळेस हे करतात त्या वेळेस DAP टोवलेला आहे. आणि त्याच्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर मी युरिया ब्रिगेडचा उपयोग केलेला आहे. दोन चौरसमध्ये एक गोळी टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि याच्या तणाचं जो नियंत्रण आहे, याच्यामध्ये मी तणासाठी एक महिन्यानंतर मी कौन्सिल ऍक्टिव्ह हे तणनाशक मी वापरलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या शेतामध्ये कसल्या प्रकारचं तण दिसत नाही.
उगवणपूर्वी काही तणनाशकाचा वापर केला होता का तुम्ही?
नाही. उगवणपूर्व मी तणनाशक वापरलेलं नाही.
अच्छा. तर तुम्ही व्यवस्थित अगदी तण नियंत्रण पण तुमचं चांगलं झालेलं आहे. मला एक सांगा गवळी साहेब, पारंपरिक पद्धतीने आणि या पद्धतीमध्ये आता तुमच्याकडे मला वाटतं काही शेत तुमचं पारंपरिक पद्धतीने आहे.
हो सर.
तर याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसून येत आहे?
याच्यामध्ये सर, हे जे आहे टोकन पद्धत, हे टोकन पद्धत आणि SRT पद्धत, हे SRT पद्धत अगदी योग्य आहे. याच्यामुळे सर्व जे धान पीक आहे त्या हवा खाते आणि मोकळ्या जागेवर असल्यामुळे योग्य याची वाढ होत आहे. बाकीच्या ठिकाणी जे आहे ते अगदी वाढ नसल्यामुळे ते थोडंसं हे आहे.
अच्छा, म्हणजे याच्यापेक्षा थोडं डाऊन.
डाऊन आहे.
तर याच्यामध्ये बघतोय आपण शेतकरी मित्रांनो की या SRT धान पद्धतीमध्ये आपण फुटव्याची संख्या पण बघत आहोत की या दोन तीनच बिया जरी त्यांनी टोकल्या आहे तरी पण आता आपण फुटवे मोजलेले आहेत, तर जवळजवळ एका झाडाला 20 ते 25 फुटवे सध्याच्या स्थितीमध्ये दिसून येत आहे. लागवड तुम्ही कुठल्या तारखेला केली?
मी लागवड सर 25 जूनला.
25 जूनला लागवड.
25 जूनला केली.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जो SRT पद्धतीने लागवड आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं याबाबत आपल्याला गवळी साहेबांनी मार्गदर्शन केलं. धन्यवाद गवळी साहेब, तुम्ही आम्हाला आज वेळ दिली. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे SRT तंत्रज्ञान जाणून घेतलेलं आहे, तर या तंत्रज्ञान जे आहे ही शून्य मशागत तंत्रज्ञान आहे आणि अगदी कमी खर्चाचं तंत्रज्ञान आहे. आपण पाहिलेलं आहे की यांना 2-2.5 एकरामध्ये 4-5 हजार रुपये हा खर्च आलेला आहे. तर आज आपण शेती करताना शेती परवडत नाही हा जो सगळीकडे बोलल्या जाते, याचं कारण हेच आहे की उत्पादन खर्च हा आपला वाढलेला आहे आणि या तंत्रज्ञानामध्ये उत्पादन खर्च कमी करता येत आहे. आपण बघतोय की एकदा बेड केल्यानंतर हा 10-12 वर्षापर्यंत आपल्याला बेड वापरता येते. त्याच्यामुळे वारंवार आपल्याला शेताची मशागत करण्याची गरज नाही आहे, चिखलणी करण्याची गरज नाही आहे. एकदा तुम्ही लागवड केल्यानंतर तोच बेड तुम्ही परत खरीप आणि रब्बी अशा दोन्ही सीझनमध्ये वापरू शकता आणि 10 ते 12 वर्षापर्यंत वापरू शकता. त्याचसोबतच या SRT तंत्रज्ञानाचे फायदे म्हणजे हवा खेळती राहते, सोबतच जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो आहे ते पण वाढण्यासाठी हे तंत्रज्ञान मदत करत आहे. तर हे तंत्रज्ञान जे आहे प्रचलित होत आहे. तर माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की भातासाठीच नाही तर इतर पिकासाठी सुद्धा तुम्ही SRT तंत्राचा अवलंब करू शकता आणि आपल्या उत्पादन खर्च जो आहे तो तुम्ही किमान 30-40 टक्क्यापर्यंत कमी आणू शकता आणि नफ्याचं प्रमाण हे 20 ते 25 टक्क्यापर्यंत वाढवू शकता. आणि सर्वांना विनंती आहे परत की आमच्या ATMA Agriplanet@Kuhi Nagpur या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.